आजचा प्रवास रामेश्वरम ज्योतिर्लिंग किंवा रामेश्वर धाम याबद्दल आहे. हे भारताच्या दक्षिण किनाऱ्याचे शेवटचे टोक आहे. रामेश्वरम ज्योतिर्लिंग बंगालचा उपसागर आणि हिंद महासागर यांच्या दरम्यान स्थित आहे. आपण या ज्योतिर्लिंगाबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. येथे पोहोचायचे कसे? रेल्वेने पोहोचणे हा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग आहे, कारण तुम्हाला पंबन पुलावरून ट्रेनने प्रवास करण्याचा आयुष्यभराचा दुर्मिळ अनुभव मिळेल. पंबन पूल समुद्राच्या पृष्ठभागावर आहे, त्यामुळे समुद्राच्या पाण्यावर ट्रेन धावत असल्यासारखे वाटते. तुम्ही कार किंवा बसने देखील येऊ शकता. आणि तिसरा पर्याय म्हणजे एअरवेज. विमान प्रवाशांसाठी जवळचे विमानतळ मदुराई आहे, तिथून रेल्वेने येता येते. नमस्कार, मी आहे भागुजी गुरु. तुम्ही पाहत आहात प्रियाची पायपीट हे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जर अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण हे सर्व विनामूल्य आहे. जेव्हा तुम्ही रामेश्वरम येथे दर्शनासाठी येता तेव्हा येथे करायचं पहिलं काम म्हणजे ज्योतिर्लिंगाच्या पूर्व दरवाजासमोर असलेल्या अग्नितीर्थममध्ये स्नान करणे. मग हे अग्नितीर्थम काय आहे त्याची एक कथा आहे. भगवान श्रीराम लंका विजय मिळून परत येत होते तेव्हा या ठिकाणी माता सीताने अग्निपरीक्षा दिली होती. येथे स्नान करून भगवान रामाने रावणाच्या वधाचे प्रायश्चित केले, म्हणून अग्नितीर्थम हे रामेश्वरममध्ये सर्वात पवित्र मानले जाते. म्हणूनच भाविकांचा असा विश्वास आहे की येथे स्नान केल्याने त्यांचे पाप धुवून जाते. याच कारणाने अनेक भाविक इथे स्नान करताना दिसतात. येथे स्नान केल्यानंतर त्याच कपड्यांमध्ये आम्ही 22 कुंडांमध्ये स्नान करणार आहोत. तत्पूर्वी याच ठिकाणी रामेश्वरम बीच आहे. हे पहा, इथे अनेक बोटी दिसतात, ते दृश्य पाहूया. बोटिंगचा आनंद काही वेगळाच असतो. रामेश्वरम मंदिराच्या आजूबाजूला सर्वत्र समुद्र आहे आणि समुद्राचे खारट पाणी आहे. श्रीरामाने येथे बाण मारून गोड्या पाण्याची 22 कुंडे निर्माण केली. येथे स्नान केल्याने सर्व तीर्थांचे फळ मिळते. हे रामेश्वर मंदिराचे उत्तर द्वार आहे, त्यास उत्तरी गोपुरम असेही म्हणतात. इथूनच 22 तीर्थांमध्ये स्नान करण्यासाठी प्रवेश करता येतो. प्रवेश मूल्य आहे एका माणसासाठी 25 रुपये. येथून तिकीट घेऊन जावे लागते, पण इथे लक्षात ठेवा, 22 कुंडांचे स्नान घडवण्यासाठी प्रलोभन दाखवून पैसे उकळणाऱ्यांपासून सावध राहा. 25 रुपयाचे तिकीट घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण स्नान घडेल याची नोंद घ्या. 22 तीर्थ म्हणजे 22 पवित्र कुंड.
ज्याच्या पाण्यानं स्नान केल्याने चर्मरोग आणि पापांपासून मुक्ती मिळते. प्रत्येक कुंडाजवळ असलेले सेवेकरी बादलीने पाणी काढून आपल्याला स्नान घडवतात. अशा प्रकारे 22 कुंड स्नान घडते. 22 कुंडामध्ये स्नान केल्यानंतर भाविकांना कपडे बदलावे लागतात. त्यासाठी पुरुष व महिलांसाठी वेगवेगळी सोय केलेली असते. कपडे बदलल्यानंतर ते मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकतात. आता पुढे जायचंय रामनाथ स्वामी दर्शनासाठी, जे रामेश्वराचे सर्वात मुख्य मंदिर आहे आणि भारतातील 4 धामापैकी एक आहे. भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी हे 11वे ज्योतिर्लिंग आहे. मंदिरात जाताना त्याची भव्यता, त्याचे वैभव, कलाकुसर पहा आणि आपल्या मेमरीमध्ये साठवा. मंदिराचे गर्भगृह म्हणजेच गाभारा याचे चित्रण करण्यास बंदी आहे. हे मंदिर दक्षिण भारतीय द्रविड शैलीत बांधलेले आहे. या दक्षिण भारतीय मंदिरांचे एक वैशिष्ट्य आहे की मंदिरांच्या बाहेर तुम्हाला अशा प्रकारे टावर म्हणजेच मनोरा, गोपुरम दिसतात, जे मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असते. या मंदिराचे 4 प्रमुख द्वार आहेत. पूर्व आणि पश्चिम दरवाजे पूजेसाठी आहेत, तर उत्तर दरवाजे तलावात स्नान करण्यासाठी आहेत. भारतात जे प्रमुख 4 धाम आहेत ते द्वारकाधाम, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी आणि हे आहे रामेश्वरम. परंतु यामध्ये रामेश्वरम बाबत एक विशेष म्हणजे हे भगवान शिवाला समर्पित आहे आणि बाकी 3 श्री विष्णूचे आहेत. हे मंदिर समुद्र किनाऱ्यावर वसलेले आहे. मंदिराचा गलियारा किंवा कॉरिडोर, हा गलियारा म्हणजे दोन्ही बाजूंना खोल्या व दारे असलेली घरातील अरुंद वाट किंवा आपल्या गावाची रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकाने घरे असलेली मधली जागा जी बाजारपेठ म्हणतो त्याला हे गलियारा असं म्हटलं जातं. रामेश्वर मंदिराचा गलियारा किंवा कॉरिडॉर हा विश्वातील सर्वात मोठा आहे. हे दृश्य पाहत असताना तुमच्या लक्षात येईलच. ज्याची कलाकुसर प्रेक्षणीय आहे. कॉरिडॉर 1000 फूट लांब, 650 फूट रुंद, 120 फूट उंच आहे. मंदिराच्या आत असे 3 मोठे कॉरिडॉर आहेत. पहिला सर्वात जुना 12व्या शतकातील आहे. दुसऱ्या कॉरिडॉरमध्ये 108 शिवलिंग आहेत, तर तिसऱ्या कॉरिडॉरमध्ये 1212 खांब आहेत आणि तो सर्वात आकर्षक असा गलियारा आहे. आता मंदिरामध्ये ईस्ट टावर द्वारमधून आपण प्रवेश करत आहोत. तसे चारपैकी कुठल्याही दरवाजातून आत जाऊ शकता. ईस्ट टावर हे मुख्य प्रवेशद्वार आहे. दर्शनासाठी इथे वेगवेगळ्या रांगा लागतात. इथे 2 पाट्या किंवा बोर्ड लावलेले आहेत. पहिला आहे मोफत दर्शन रांग आणि दुसरा आहे स्पेशल दर्शन रांग. या स्पेशलमध्ये 50 रुपयापासून 200 रुपयापर्यंत वेगवेगळे चार्जेस आहेत. आता हे वेगवेगळे चार्जेसचा अर्थ काय आहे, तर 200 रुपयाचं तिकीट घेतलं तर तुम्हाला सर्वात जवळून दर्शन होईल आणि 50 रुपयाचं तिकीट घेतलं तर थोडं लांबून दर्शन होईल, एवढाच फरक. गर्दीच्या दिवसात ठीक, परंतु गर्दी नसेल अशा वेळी साध्या दर्शन रांगेतून जाणे योग्य ठरेल. आता रामेश्वरम ज्योतिर्लिंगामध्ये प्रवेश केला, ज्याला रामनाथ स्वामी मंदिर नावाने पण ओळखले जाते. या मंदिरात प्रवेश केल्यावर असे जाणवते की कुठल्या तरी राजवाड्यात आपण आहोत. मंदिराची कलाकुसर खूपच सुंदर आहे. आपल्याला दिसत असलेले भरपूर खांब प्रथमदृष्ट्या सर्व सारखेच दिसत असले तरीही बारकाईने पाहिल्यावर प्रत्येक खांबाची नक्षी वेगळी दिसेल. हे पहा, आता इथे 1212 खांब आहेत. मंदिराच्या गाभाऱ्याकडे जाताना एक पौराणिक कथा. भगवान श्रीराम लंका विजय मिळून परत येत होते तेव्हा या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर काही काळ थांबले. इथे काही ऋषीमुनी भेटले, ज्यांनी सांगितले की ब्राह्मण हत्येच्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी श्रीरामास भगवान शिवाची पूजा करण्यास सांगितले. भगवान रामाने हनुमानाला कैलास पर्वतावरून शिवलिंग आणण्याची आज्ञा दिली, परंतु शिवलिंग आणण्यास हनुमानाला जास्त वेळ लागत होता आणि मुहूर्त संपायच्या अगोदरच पूजा व्हावी असे ऋषींनी सांगितले. तेव्हा माता सीताने वाळूचं शिवलिंग बनवले व श्रीराम आणि सीता माता यांनी शिवलिंगाचा अभिषेक करून पूजा केली. दरम्यान हनुमान शिवलिंग घेऊन आले. ते शिवलिंग शेजारी ठेवून नंतर पूजा केली. हे पहिले शिवलिंगम, ते शिवलिंग शेजारी ठेवून नंतर पूजा केली. पहिले रामलिंगम शिवलिंग व दुसरे हनुमानाने आणलेले विश्वलिंगम शिवलिंग असे म्हणू लागले. आज सुद्धा रामेश्वरम मंदिरात दोन शिवलिंग स्थापित आहेत. आता गाभाऱ्याच्या जवळ पोचलो आहोत, परंतु या मंदिरातील सुंदर मूर्ती पाहूया, तसेच मंदिराचे वेळापत्रक काय आहे तेही पाहूया. मंदिर सकाळी 4 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत उघडे असते. या वेळात तुम्ही दर्शन घेऊ शकता. दुपारी 1 ते 3 या दरम्यान मंदिर बंद असते. परत 3 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत पुन्हा मंदिर उघडे असते. आता आपण गाभाऱ्याजवळ पोहोचल्यावर इथून भगवानांचे दर्शन घेऊया.
दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर आपण मार्केटमध्ये आहोत. प्रत्येक मंदिर किंवा पर्यटन स्थळाजवळ अशा प्रकारे दुकाने नसतील तर नवलच. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात. रामेश्वरमला जायचं असेल तर फक्त दर्शनासाठी म्हणून किमान 2 दिवसाचा वेळ दिला पाहिजे. इथे अशी अनेक प्रेक्षणीय ठिकाणे आहेत. एवढ्या लांब ठिकाणी आल्यावर किमान 2 दिवसाचा प्लॅन बनवून यायला पाहिजे. आज आपण जाणार आहोत साधारण 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या धनुषकोडी या ठिकाणी, जिथे श्रीरामाने रामसेतू बांधला होता. हे आहे धनुषकोडी. भारताची सरहद आणि जमिनीचे शेवटचे टोक. याच्यानंतर अखंड समुद्र दिसत आहे आणि पुढे फक्त 18 किलोमीटर अंतरावर श्रीलंका आहे. इथे शेवटच्या टोकावर एक वर्तुळाकार चौथरा आहे, ज्याच्या मधोमध देशाचे राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ आहे. ही आहे रामसेतूची सुरुवात. वानरसेनेने 48 किलोमीटर लांबीचा सेतू फक्त 5 दिवसात बांधला होता. त्यातील प्रमुख शिल्पी होत नल आणि नील. या रामसेतूच्या अस्तित्व खुणा आजही समुद्रात खोलवर दिसतात. डाव्या बाजूला आहे बंगालचा उपसागर आणि उजव्या बाजूला आहे हिंद महासागर. इथे ह्या दोन्ही समुद्राचा संगम आहे. हा संगम पॉइंट आहे दोन्ही समुद्राचा, म्हणजेच दोन्ही समुद्र इथे एकमेकात मिसळतात. आणि धनुष्यकोडी असं जे नाव पडलं ते श्रीरामाच्या धनुष्यबाणाचे टोक या अर्थाने धनुष्यकोडी असं म्हटलं जातं. पूर्वी धनुष्यकोडी एक समृद्ध गाव होतं, परंतु 1964 मध्ये एक सुनामी आली, चक्रीय वादळ आलं व पूर्ण गाव नष्ट झालं. परंतु काही अवशेष अजूनही शिल्लक आहेत. इथे रेल्वे पण येत होती. हा बोर्ड दिसतोय, म्हणजेच एक डेव्हलप्ड सिटी होती ही, किंवा विकसित असं शहर होतं. चर्चचे अवशेष दिसतात. हा आहे धनुष्यकोडीचा बीच एरिया. भारताचे शेवटचे टोक हे पाहत असताना इथेच थांबावे असे वाटेल. इथे पण काही दुकाने आहेत. इथे विविध प्रकारचे शंख दिसतात, तसेच मोती शिंपल्यापासून बनवलेल्या विविध वस्तू दिसतात.
शंख विविध आकाराचे सुद्धा आहेत, ते पाहून खरेदीचा मोह आवरत नाही. पंचमुखी हनुमान मंदिर हे रामेश्वर पासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर हनुमानाच्या 5 रूपांसाठी प्रसिद्ध आहे. हनुमानाची मूर्ती शेंदुराने सजवलेली आहे. मंदिराच्या बाहेर पाण्यावर तरंगणारे अनेक दगड दिसतात. तसेच इथे ठेवलेले दगड पहा. कोथंदरामर टेम्पल हे रावणाचा छोटा भाऊ बिभीषण याचे निवासस्थान आहे. हे चोहोबाजूनी हिंद महासागराने वेढलेले आहे. युद्धामध्ये बिभीषणाने रामाला मदत केलेली होती. अर्यामन बीच या सफेद व बारीक वाळूवरून चालताना तुमच्या पावलांचे ठसे उमटतात, तेव्हा मागे पाहून अशा प्रवासाची अनुभूती होईल जी कायम स्मरणात राहील.